नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण खूप छान अशा जुन्या बांगड्यांपासून गोट तयार करणार आहोत. त्यासाठी हे लागणारे साहित्य आहे, खड्याची लेस आहे, चिटकवायला फेमिकॉल आहे आणि हा गोंड्याचा दोरा आपण वापरणार आहे. अशा पद्धतीने ज्या आपल्याकडे जुन्या बांगड्या असतील त्यापासून आपण गोट तयार करणार आहोत. ज्या आपल्याकडे पडीक बांगड्या असतील त्यापासून आपण अशा पद्धतीने नवीन बांगड्या तयार करू शकतो व घरच्या घरी आपण वेगवेगळ्या दोरे वापरून अशा पद्धतीने बांगड्या तयार करू शकतो. मी याला दोरा गुंडाळून घेतलेला आहे व त्यानंतर अशा पद्धतीने हे व्हाईट खडे चिटकवून घेणार आहे व त्यानंतर जी खड्याची लेस आहे ते सुद्धा मी याला चिटकवून घेणार आहे. अशा पद्धतीने समोरासमोर हे व्हाईट स्टोन चिटकवून घ्यायचे. खूपच छान अशी ही बांगडी तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अशा पद्धतीने आपण घरच्या घरी खूप छान अशा वेगवेगळ्या बांगड्या तयार करू शकतो व घालूही शकतो. जशा आपल्याकडे ड्रेस व साडी आहे त्या पद्धतीने आपण गोंड्याचे दोरे आणून त्यामध्ये आपण अशा पद्धतीने स्टोन, खडे, टिकल्या लावून वेगवेगळ्या पद्धतीच्या बांगड्या तयार करू शकतो. जे आपण बाहेर दुकानामध्ये महाग घेतो ते आपण घरी अशा पद्धतीने बनवू शकतो. हे पहा, खूपच छान अशी ही गोट मी दोन बांगड्यांपासून एक गोट तयार केलेला आहे. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशा पद्धतीने मी ही खूप छान असा गोट तयार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता. साध्या हिरव्या बांगडीपासून आपण अशा पद्धतीने वेगवेगळे गोट घरच्या घरी तयार करू शकतो. अशा पद्धतीचे बरेच व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. साडीला गोंडे कशा पद्धतीने बनवायचे व लावायचे, आरी वर्क, ब्लाऊजचे गळे असे बरेच व्हिडिओ मी चॅनलवरती टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने मी हे खड्याची लेस तो कट करून एक एक खडा इथे लावलेला आहे. तुम्ही पाहू शकता, खूपच छान असा हा गोट तयार झालेला आहे.
अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळे गोट तयार करू शकता. जो दोरा आहे तो तुम्ही पॅडला अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचा व त्यानंतर कट करून त्याला फेविकॉल लावून अशा पद्धतीने गुंडाळून घेऊन बांगडीला आपण लावून घ्यायचा. खूपच छान अशी ही बांगडी तयार होते, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.